नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला आईस्क्रीम खाण्याची खूप इच्छा होते आणि ते पण जर आपण घरच्या घरी बनवलं असेल तर आपण किती पाहिजे तेवढं खातो आणि मनसोक्त खातो. आणि हे आईस्क्रीम आपण घरी बनवलं आहे त्यामुळे तो तर आनंद वेगळाच. तर आज आपण बाहेर जसं मिळतं त्याच पद्धतीनं कसं बनवायचं आईस्क्रीम याची रेसिपी बघणार आहोत. व्हॅनिला कस्टर्ड आईस्क्रीमची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी कच्चं दूध घेतलेलं आहे. कच्चं नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर मी घालून घेते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे दूध जे आहे हे मी म्हशीचं घेतलेलं आहे आणि हे जे पातेलं आहे हे आपण जाड बुडाचं घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून साखर हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवर आपण हे उकळायला ठेवायचं आहे. जसजसं उकळायला लागेल दूध तसतसं हे मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं घट्ट होत चाललेलं आहे, पण आपण अजूनही उकळणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आपण सारखं हलवत राहायचं आहे. आता उकळी आलेली आहे. आता हे बघा, अशा पद्धतीनं ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे आणि हे गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मिश्रण गार झालेलं आहे. आता आपण आईस्क्रीम तयार करायला घेऊयात. इथे एक वाटी व्हिपिंग क्रीम घ्यायचं आहे. कोणत्याही कंपनीचं व्हिपिंग क्रीम घेऊ शकता. एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे, त्याच वाटीनं आपण एक वाटी व्हिपिंग क्रीम घ्यायचं आहे. आणि इथे मी ब्लेंडर यूज करते आहे, इलेक्ट्रिक ब्लेंडर यूज करते आहे. तुमच्याकडे जर हँड विस्कर असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हे विस्क करू शकता. आता माझ्याकडे इलेक्ट्रिक विस्कर आहे म्हणून मग मी हे इलेक्ट्रिक ब्लेंडर यूज करत आहे. आणि हे क्रीम फेटून घ्यायचं आहे. जसं आपण केकच्या क्रीमसाठी फेटतो त्याच पद्धतीने फेटून घ्यायचं आहे आणि ह्या कन्सिस्टन्सीमध्ये फेटून घ्यायचं आहे. आता आपण जे मिश्रण होतं कस्टर्ड पावडर आणि दुधाचं, तर ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घेणार आहोत. हे जे मिश्रण आहे कस्टर्ड आणि दुधाचं हे पूर्णपणे थंड झालं पाहिजे, गरम असता कामा नये. जर गरम असेल तर हे क्रीम वितळतं, त्यामुळं पूर्ण थंड हवं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स मी घातलेला आहे थोडंसं फ्लेवर येण्यासाठी. आणि आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे.
साधारणपणे एक दोन मिनिट हे परत फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी फेटून घेते आहे. आणि तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या केकचं क्रीमचं जे भांडं असेल त्या भांड्यामध्ये सुद्धा हे ब्लेंड करू शकता. तर अशा पद्धतीने हे मी ब्लेंडर करून घेतलेलं आहे. माझ्याकडे एक टीन होता, आईस्क्रीमचा टीन आहे. एकदा आईस्क्रीम आणलं होतं घरी, तर ते तोच टीन आहे, तोच टीन मी यूज करत आहे. पॅकबंद डब्यात हे घालून ठेवायचं आहे. साधारणपणे सात आठ तास हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता सात आठ तास झालेले आहेत, बघूया आईस्क्रीम कसं तयार झालेलं आहे. तर एक फक्त काळजी घ्यायची आहे, क्रिस्टल्स जे आहेत आईस क्रिस्टल होणार नाही यासाठी काळजी घेतली पाहिजे. पॅक बंद डबा हवा आहे आणि जर पॅक बंद नसेल तर मग प्लॅस्टिकची पिशवी घालून मग त्यावर झाकण लावायचं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीनं हे आईस्क्रीम आपण काढून घेऊयात. मी एका साईडला वाटीत पाणी घेतलं आहे आणि मी घरात असणारी पळीच घेतलेली आहे आईस्क्रीम बाऊलमध्ये घालण्यासाठी. जसं आपल्याला बाहेर आईस्क्रीम मिळतं त्याच पद्धतीनं ते माझ्याकडे नव्हतं, माझ्याकडे पळी होती, तर त्या पळीमध्ये मी घेतलेलं आहे आणि बाऊलमध्ये ठेवलेलं आहे. तशाच पद्धतीनं हे पळीतून सुद्धा निघतं, फक्त पळी पाण्यातून काढून मग आईस्क्रीम काढायचं आहे. अशा पद्धतीनं अगदी बाहेर जसं मिळतं दुकानांमध्ये त्याच पद्धतीनं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. रेसिपी सोपी आहे ना, नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.